नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला मस्त भरलं वांगं बनवून दाखवणार आहे. अगदी चविष्ट आणि चमचमीत असं हे तयार होतं, खायलाही मस्त असं लागतं आणि बनवायलाही सोपं आहे. खूप साहित्य नाही आहे, मसालेही जास्त नाही आहे, घरातलेच रेग्युलरचे मसाले आहे. तर चला मग वेळ न घालवता बघूया. गॅसवर मी इथे कढई ठेवली, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले आणि शेंगदाणे आपल्याला मस्त साल तडकेपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर मापाच्या कपाने बघितलं तर अर्धा कप शेंगदाणे घ्यायचे. तर इथे मस्त मी शेंगदाणे खमंग असे भाजून घेतले, बघा डाग पडत आहे. मस्त खमंग भाजून झाले की शेंगदाणे आपण काढून गार करायचे आहे. त्यानंतर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं. तर इथे पाव वाटी जे असतं ना, म्हणजे थोडंसं अगदी त्याचे काप करून मी घेतलेले आहे. खोबऱ्याचा किस असेल तर 3 ते 4 चमचे खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि हलकासा सोनेरी रंगावर आपल्याला खोबरं हे भाजायचं आहे. खूप असं लालसर काळपट करायचं नाही, मस्त थोडंसंच भाजून घेतलं. त्यानंतर शेंगदाणे गार झाले, थंड करून साल काढून घ्यायची आपण शेंगदाण्यांची आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची शेंगदाणे खोबरं आणि अगदी थोडंसं फिरवायचं आपण, एक 5-10 सेकंड जाडसरच राहू द्यायचं हे कूट. त्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर मी इथे पहिले 12 ते 15 लसूण पाकळ्या, 3 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त टाकू शकतात. पाव चमचा हळद, पाव चमचा घरगुती काळा मसाला, 2 चमचे धना पावडर टाकून घेतली. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, म्हणजे छान चव येते त्यामध्ये. तर हे सगळं टाकून आपण हे जाडसर दळायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही, बघा जाडसर ठेवायचं, ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मसाला तयार आहे. आता इथे पाव किलो वांगे घेतलेले आहे बघा मस्त. त्यानंतर वांग्यांचं देठ असतं ते काढायचं आहे, काटे असते ते कापून घ्यायचे आणि मस्त असे मधून हे वांगं कापून घ्यायचं आणि मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहे. त्यानंतर स्वच्छ 2-3 वेळा वांगे धुवून घ्यायचे आहे. आता जो मसाला तयार केलेला आहे त्यामध्ये 1-1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने मिक्स करत घ्यायचा आहे हा मसाला. बघा मसाला मस्त मिक्स करून झाला. आता आपण हा मसाला वांग्यांमध्ये मस्त असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे मस्त असा. बघा मस्त पटकन भरल्या जातात. ह्या मसाल्यामध्ये तुम्ही गिलके, दोडके, कारले, भेंडी असं भरलेले जी वस्तू असते त्याची भाजी तुम्ही बनवू शकतात. ढेमशे वगैरे असं बऱ्याच भाज्या ह्या मसाल्यापासून तयार होतील. तर बघा हे वांगे मी अशा पद्धतीचे सगळे भरून घेते. मस्त वांगे भरून झालेले आहे, किती सुंदर दिसत आहे बघा. थोडासा मसाला उरलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवायची, 3 ते 4 पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा जिरं टाकायचं, जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हळद टाकायची थोडीशी, हिंग टाकायचं आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चमचा. म्हणजे छान असं खमंग तयार होते ही फोडणी आणि छान फ्लेवर येतो त्यामुळे. तर मस्त सगळं टाकून घेतलं आणि त्यानंतर वांगे टाकून घेतले एक एक करून मस्त असे सगळे. आणि वांगे एखाद मिनटानंतर आपल्याला खालीवर करत परतून घ्यायचे आहे 2 मिनटं. मस्त खमंग होतात हे. तर बघा वांगे मस्त भाजून घेते. 1-2 मिनटं छान परतून झाले की यावर तुम्ही नुसतं पाण्याचा सबका मारून वाफवले तरी छान लागतात. इथे आपण काय करायचं, आता वांगे परतून झाले की उरलेला जो मसाला होता ना तो यावर टाकून घेणार आहोत आणि पुन्हा 1-2 मिनटं परतून घेणार आहोत. म्हणजे ही भाजी तुम्ही रस्सा भाजी करू शकतात किंवा लग्नाच्या पंक्तीत राहते बघा तशी भाजी तयार होते मस्त आणि सगळे आवडीने खातात. तुम्ही पातळ करा, कोरडी करा मस्त. तर मी यामध्ये आता 1.5 ग्लास पाणी टाकून घेत आहे, कारण इथे मी असं मस्त सुक्कं वांगं करत आहे हे. तर मस्त उकळी आलेली आहे, आपण झाकण ठेवून घेऊया. 5-7 मिनिटानंतर चेक करायचं बघा, मस्त छान असे वांगे शिजलेले आहे. हे थोडे आता 80% शिजलेले आहे. आपण एकदा खालीवर करून घ्यायचे. इथे मस्त असे तयार झालेले आहे. तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर यामध्ये आता गरम पाणी तुम्ही टाकू शकता, रस्सा भाजी हवी असेल तर. आता झाकण ठेवून पुन्हा 5 मिनटं मी लो फ्लेमवर हे शिजून घेतले आणि चेक करायचे आहे वांगे शिजले का. तर वांगे शिजेपर्यंत हे शिजून घ्यायचे आहे. खाली लागत असेल तर थोडं पाणी टाकायचं, गरम पाणी, म्हणजे छान वांगे शिजल्या जातात. तर इथे 10-12 मिनटं लागतात ताजी वांगे शिजायला मस्त. आता भाजी तयार आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. भाकरी चपातीसोबत ही भाजी खाऊ शकतात, तोंडी लावायलाही छान लागते. कशी वाटली तुम्हाला रेसिपी तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.